संपूर्ण विदर्भात गाजत असलेल्या मनपा शौचालय घोटाळा प्रकरण आता पुन्हा उजेडात आले आहे. वैयक्तिक मनपा शौचालय योजनेत दोन कोटी एकोणपन्नास लाखाचा अपहार झाला होता. याचा तपास गेल्या अनेक महिन्यापासून आर्थिक गुन्हे शाखा करीत आहे. घोटाळा संबंधीची लेखी तक्रार मनपा अधिकाऱ्यांनी सिटी कोतवाली पोलीस स्टेशनला दिली होती. या प्रकरणाचा तपास शेवटी शहर आर्थिक गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात आला. यामध्ये पोलिसांनी मनपा कंत्राटी कर्मचारी संदीप राईकवारसह अनुप सारवानला ताब्यात घेऊन त्यांना पोलीस कोठडी न्यायालयाने सुनावली आहे. काही दिवसातच याच मनपा शौचालय कॉन्ट्रॅक्ट घेणारा ज्ञानपुष्प संस्थेचे अध्यक्ष योगेश कावरे यांचे नावही समोर आल्याने त्यालाही पोलिसांनी अटक केली होती. या प्रकरणात मनपातील तत्कालीन लेखाधिकारी, विद्यमान कोषागार विभागाचे कर्मचारी प्रेमदास राठोड यांचे नाव समोर आल्याने पुन्हा आर्थिक गुन्हे शाखेचे राठोडला ताब्यात घेण्यासाठी आगेकूच केली. मात्र तेव्हा माहिती होताच राठोड रुग्णालयात दाखल झाला. काही दिवसातच राठोड याने जामीनकरिता न्यायालयात धाव घेतली. या घोटाळ्याचा तपास काही महिन्यापूर्वी कासवगतीने होत असताना आर्थिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक शिवाजी बचाटे यांनी पुन्हा तपास कामाला गतीने चालना दिली. तिकडे राठोड यांचा जामीन उच्च न्यायालयाने फेटाळल्याने सहा एप्रिलला त्याने न्यायालयातच आत्मसमर्पण केले. न्यायालयाच्या आदेशाने आर्थिक गुन्हे शाखा पोलिसांनी प्रेमदास राठोड याला ताब्यात घेतले. आठ एप्रिलला त्याला न्यायालयात हजर केले असता बारा एप्रिलपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. या घोटाळ्यात पहिलाच वरिष्ठ अधिकारी पोलिसांच्या जाळ्यात अटकला आहे. त्याच्यासोबत आणखी बडे अधिकारी, कंत्राटदारसह इतर कोणत्या कर्मचाऱ्याकडे संशयाची सुई आहे याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.